नमस्कार सर्वांना. आज आपण मराठी बालभारती इयत्ता पहिली या पुस्तकातील नवीन पाठ्यक्रमावर आधारित चित्रगप्पा हा पाठ अभ्यासणार आहोत. पान नंबर दोन आणि तीन. पान क्रमांक दोन आणि तीन वर दिलेल्या चित्राचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे. चित्र बघ व सांग. चित्राविषयीची माहिती तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी सांगायची आहे. आता सांग बरं, आपण चित्राच्या सुरुवातीपासून डावीकडून सुरुवात करूया. चित्रामध्ये काय दिसत आहे सांग बरं.
डोंगर,
बरोबर. आणि डोंगराच्या पाठीमागे
उगवलेला सूर्य,
बरोबर उगवलेला सूर्य दिसत आहे. म्हणजे हे पूर्ण चित्र हे सकाळचं वर्णन करणारं आहे. त्याच्या पुढे काय दिसत आहे बघा.
ट्रॅक्टर,
ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरच्या पाठीमागे झाडे आहेत, पण ती केळीची झाडं आहेत आणि त्याच्या बाजूला झोपडी किंवा गोठा आहे.
झाडे,
आणि त्याच्या पुढे काय आहे हे?
घर.
बरोबर, हे मोठं घर दिसत आहे. आणि अंगणामध्ये काही माणसं दिसत आहेत, काही प्राणी आहेत, काही पक्षी आहेत, तर काही मुलं खेळत आहेत. आता सांगा बरं, दारामध्ये कोण बसलेला आहे?
एक मुलगी आणि तिची आई बसलेली आहे.
बरोबर, दारामध्ये मुलीची आई तिची वेणी घालत आहे. आता तिथं बाजूला कोण आहे बरं?
एक मांजर.
ते मांजर काय करत आहे?
मांजर दूध पित आहे.
बरोबर, मांजराच्याच बाजूला एक स्त्री आहे, एक बाई आहे, ती काय करत आहे बरं?
झाडांना पाणी टाकत आहे.
आणि त्या काकूच्याच मागे ट्रॅक्टर उभा आहे. ट्रॅक्टर एक जण चालवत आहे आणि एक व्यक्ती त्या ट्रॅक्टर चालवणाऱ्या माणसाशी बोलत आहे. चित्रामध्ये आणखी काय दिसत आहे?
शेळीचे पिल्लू
ते काय करत आहे बरं?
गवत खात आहे.
नाही, गवताच्या टोपलीजवळ उभा आहे. त्याच्या पुढेच गाय दिसत आहे. गाय काय करते?
गवत खात आहे.
बरोबर, गाईजवळ हे कोण आहे?
तिचे वासरू.
बरोबर. आणि या वासराला ही व्यक्ती गोंजारत आहे आणि तिच्यासोबतच एका बादलीमध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता पुढील पानावरील चित्रामध्ये पाहूयात. दारासमोर ही कोण दिसत आहे बघ बरं.
आजी.
बरोबर, आजी काय करत आहे बरं?
आजी. तुळशीसमोर हात जोडत आहे.
बरोबर, आजी तुळशीला नमस्कार करत आहेत. त्याच बाजूला इथं खुर्चीवरती काही लोक बसलेले आहेत. त्यापैकीच एक कोण असतील बरं?
आजोबा.
बरोबर, आजोबासोबत गावातील इतर मोठी मंडळी पण आहेत आणि ते काय करत आहेत?
चहा पित आहेत.
बरोबर. आणि त्यांच्यासोबतच एक छोटासा पाहुणा आहे, तो कोण आहे बरं?
कुत्र.
कुत्रा. बरोबर, त्याच्यासोबत कुत्रा आहे. आणि त्याच्या शेजारी छोटी छोटी काय दिसत आहेत ती?
कोंबडीचे पिल्ले.
बरोबर, कोंबडा कोंबडी इथं दिसत आहेत आणि ते इथं यांच्यासाठी खाण्यासाठी दाणे पण टाकलेले आहेत.
आणि चिमण्या.
तुळशीच्या पुढेच म्हणजे अंगणामध्ये काय दिसत आहेत? ह्या चिमण्या दिसत आहेत.
चिमण्या.
काही चिमण्या या दाणे टिपताना दिसत आहेत. त्यांच्या शेजारी कोण खेळत आहे?
एक भाऊ बहीण.
बरोबर, हे दोघं बहीण भाऊ गोट्या खेळत आहेत. हे सगळे अंगणामध्ये आपापली कामं करत आहेत. या चित्रातील कुटुंबात कोण कोण आहेत सांगा बरं?
आजी आजोबा, काका काकू, आई बाबा, बहिणी आणि भाऊ.
बरोबर. यासोबतच काही प्राणी आणि पक्षी सुद्धा आहेत. प्राणी कोण कोण आहेत?
मांजर, शेळीचे पिल्लू, गाय, त्याचे वासरू, कुत्रं.
बरोबर. आणि पक्षामध्ये?
कोंबडे, चिमण्या.
बरोबर. अशा पद्धतीने या चित्रगप्पा आज आपण केले आहेत.